बघा मुलांनो, आज सव्वीस जून आहे. आज शाहू महाराज यांची जयंती आहे. मग आज मी तुम्हाला शाहू महाराजांची एक गोष्ट सांगणार आहे. हं? बघा, एकदा शाहू महाराज त्यांच्या बग्गीमध्ये बसून रस्त्यावरून चालले होते. बग्गी म्हणजे घोडागाडी. बग्गी म्हणजे काय?
घोडागाडी.
आणि मग रस्त्यावरून जात असताना त्यांना एक म्हातारी दिसते. मग ती म्हातारी एक शेण्यांनी भरलेली मोठी टोपली डोक्यावर घेऊन हळूहळू चालत चाललेली असते. शेण्या माहिती आहेत ना तुम्हाला?
माहित आहे.
शेण चुलीत वापराय वापरतात की नाही?
चुलीला जाते.
आई तुमची वापरते का? तर त्या शेण्या ती विकण्यासाठी घेऊन चाललेली असते आणि तिला त्याचं खूप ओझं झालेलं असतं. पण त्या ती गरीब असते. त्या शेण्या विकल्यानंतरच तिला पैसे मिळणार असतात, म्हणून ती गडबडीनं शेण्या विकण्यासाठी चाललेली असते. मग शाहू महाराजांना त्या म्हातारीला बघून दया येते. ते बग्गीवाल्याला गाडी थांबवायला सांगतात आणि त्या म्हातारीला विचारतात की आजी, ह्या शेण्या केवढ्याला दिल्या? मग ती आजी सांगते की बारा आण्याला दिल्या. आणि मग शाहू महाराज म्हणतात, हे दोन रुपये तुला घे आणि त्या शेण्या रस्त्याच्या कडेला टाक आणि तू घरी निघून जा. पण ती आजी स्वाभिमानी असते. ती म्हणते, बारा आण्यांच्या शेण्यासाठी मी दोन रुपये घेणार नाही आणि ह्या रस्त्याच्या कडेला टाकून कशी कर बरं मी निघून जाऊ? मग मी त्या कुणाला तरी विकूनच जाणार. मग शाहू महाराज म्हणतात, ठीक आहे, त्या तुझ्या सगळ्या शेण्या माझ्या बग्गीमध्ये ठेव आणि तुझे बाराणे घे आणि तू घरी जा. मग ती आजी काय करते, त्या ती टोपली बग्गीत ठेवते, बाराणे घेते आणि घरी निघून जाते. मग शाहू महाराज त्या बग्गीमध्ये बसलेल्या इतर लोकांना विचारतात की त्या आजी एवढा प्रामाणिकपणा तुमच्या कुणामध्ये आहे? बघा, कमी किमतीच्या वस्तूसाठी जास्त पैसे देत असताना सुद्धा तिनं घेतले नाही. जे दोन रुपये बाराण्यापेक्षा दोन रुपये ही रक्कम जास्त आहे. मग एवढे दोन रुपये मी तिला जादा देत असताना त्या गरीब आजीनं ते घेतले नाहीत, म्हणजे ती किती प्रामाणिक आहे आणि तिच्यासारखा प्रामाणिकपणा आपल्या सगळ्यांमध्ये असला पाहिजे. आणि शाहू महाराजांना लोकांबद्दल किती दया होती बघा. एवढ्या त्या म्हातारीसाठी गाडी थांबवून तिचा त्रास वाचावा म्हणून त्यांनी त्या शेण्या सगळ्या तिच्या विकत घेतल्या. आवडली गोष्ट?
आवडली.